इथं न जमलेल्या माझ्या बंधूनो आणि माझ्या बायकोच्या भगिनीनो, आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाबद्दलचे चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्याल अशी मी तुम्हाला विनंती करतो. आपल्या देशाला स्वातंत्र्य म्हणून बरीच वर्ष झालेली आहे.
टाळ्या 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 टाळ्या.
आपल्या देशात लोकशाहीचं राज्य. काय झालं तुमचं? मला बोलू द्या ना.
टाळ्यात कोंबडी अडकली टाळ्यात.
आणलं तुमच्या गेली का?
आता खाली गेली बघा.
हा,
ते रामा चौगले ना, त्याच चिकनची अशी पार्टी होती, तिथं ताव मारून आलोय.
आमच्या विरुद्ध पार्टीच्या माणसाकडे जाऊन चिकन आणलं तुम्ही, सोबत आहे तुम्हाला, सोबत आहे.
अहो त्यात काय बिघडलं? अहो मी या गावचा पाहुणा आहे, हा माझा मतदान आहे का इथं? इकडे जेवलो काय तिकडे जेवलं काय? बरं ते जाऊ दे, तुमचं काय चाललंय?
निवडणुकीचं भाषण काय आहे, आपल्या देशाला स्वातंत्र्य म्हणून बरीच वर्ष झाली नव्ह का?
आपण हे स्वातंत्र्य दिनाचं भाषण आहे.
आपल्याला कुठे येते 15 ऑगस्टला पोरं शाळेत जे काय बोलतात तेच आपण धोकून देतो. <laughs>
<laughs> ज्या काय पर ही निवडणूक कसली म्हणायची?
तुम्हाला नाही माहिती होय? हा, मग चिकन कशाबद्दल खाल्लं म्हणतो मी?
<laughs> अहो खाणाऱ्यासनी कुठं काय माहित असतंय, नुसतं ही जे असो ही जे असो म्हटलं की असं झणझणीत तांबडा रस्सा पांढरा रस्सा येतो, दोन्ही हाताने असा वर पडायचा.
सावकाश सावकाश सावकाश. काय माहितीये का, कट जरा जास्त आहे, फुकून प्या.
फुकूनच प्यायला पाहिजे. काय झालं, रश्यानं तोंड पोळलं ना की थंड बियर सुद्धा फुकून प्यायला लागते.
<laughs>
तर मी काय म्हणतो, विरोधकांनी कट पाजून तुमचा पत्ता कट करण्याचा कट आहे त्यांचा.
असं राम चौगल्याने पाजलेली दारू चढली वाटत.
आपण नाही बा त्यातलं दारू.
हा,
आपण दारू नाही पित, आपण वाईन पितो.
म्हणजे काय असतं ते?
अहो सोपा आहे बबनराव. और गुत्त्यावर जाऊन तोंड असं कडवट करून डोळे मिटून जी फालतू माणसं पितात ना, ती म्हणायची दारू. आणि बार मध्ये जाऊन असं सिप घेतात ना, सोफिस्टिकेटेड हे ब्रद्दार, ती पितात ना, तिला म्हणायची वाईन. हा आता दारू घेतली की जिंदगीचा फालुदा होतो, पण वाईन घेतली की अशी जिंदगी पायाची दाशी होते.
असं होय? लय दांडकं काम आहे म्हणायचं.
<laughs> पण तुम्ही विषय बदलून असा वेगळाच फाटा द्यायला लागलाय. हा नाही, तुमचं काय चाललंय?
म्हणजे हे निवडणुकीची तयारी लोकशाहीची,
लोक पण कुठल्या संस्थेची?
महिला मंडळाची.
बबनराव तुम्ही महिला मंडळाची निवडणूक लढताय, मला माहित नव्हतं तुम्ही असं आहे ते. बाजूला व्हा, नाही तर माझं एक पत्नी व्रत मोडायचं.
हाणू का जिभेला काय हाड आहे की नाही तुमच्या? अहो जातीवंत पुरुष आहे मी, अधिकृत 2 पोरांचा बाप आहे, अनधिकृत बांधकामाबद्दल संशोधन चालू आहे. <laughs>
<laughs> मग महिला मंडळात तुम्ही सक्रिय कसं काय?
काय माहितीये का, आपल्याकडे रीतच आहे तशी. हा, म्हणजे बाई नुसती नावाला सदस्य असती, सत्ता चालवतो आपण, म्हणजे सईचा मान तिचा आणि खुर्चीचा मान आपला. हा, तुम्हाला सांगतो, मागच्या वेळेला आमची कारभारी ही पंचायतीची सदस्य होती. हा, मीटिंग पंचायतीमध्ये, आणि ही कुठं पाटलाच्या मळ्यावर शेण सारवायला. <laughs> शिपाई गेला ना तिकडे प्रोसिडिंग वर अंगठा गेला, हिने काय केलं, शेणाचा अंगठा लावला. <laughs>
यामुळे देशाचं वाटोळ व्हायला लागलंय.
असे.
अहो, स्त्रीची इज्जत राहिली पाहिजे, तिची क्षमता वाढली पाहिजे, याच्यासाठी शासन झिजायला लागले. आणि तुम्ही काय करायला लागलाय?
हा,
नुसतं महिलांनी असं कागदोपत्री ठेवताय. प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे, प्रत्येकाच्या क्षमतेचा विचार झाला पाहिजे, त्यांचा वेगळा वेगळा विचार केला पाहिजे. अहो, आमचं हिंदुस्तान फीड्स बघा, गाईचा बैलाचा सगळा वेगळा विचार करतो, घोड्याचा शेळीचा यांचा वेगळा विचार करतो, सगळ्यांचा वेगळा वेगळा विचार.
काय सांगताय?
अहो, त्याशिवाय विकास होणार आहे का? आता मला सांगा, दूध वाढीचं खाद्य बैलाला घालून चालेल काय?
हा,
हा, म्हणून बैलासाठी बलराम, शेळीसाठी कनक, घोड्यासाठी अश्वशक्ती आणि वासरासाठी गोरस किंवा गोवस असं वेगवेगळं द्यायला लागतंय. म्हणून आजचा मंत्र, प्रत्येक प्राण्याचा परिपूर्ण वेगळा आहार, हिंदुस्तान फीड्सनं दिला विकासाचा विचार.
हम्म.